नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सरकारच्या या चार भन्नाट योजना जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पैसे बुडण्याची भीती नाही, त्यासोबतच दमदार रिटर्न्स ही मिळणार. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्वाची माहिती संपूर्णपणे जाणून घेऊया. भारतात जेव्हा कधी सुरक्षित गुंतवणुकीचा विचार केला जातो, तेव्हा सर्वात अगोदर फिक्स डिपॉझिटचा विचार केला जातो. आजही फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे गुंतवणाऱ्यांची संख्या बरीच आहे. मात्र या फिक्स डिपॉझिटपेक्षाही चांगला नफा देणाऱ्या तसेच सुरक्षित मानल्या जाणाऱ्या अनेक योजना आहेत. विशेष म्हणजे या सर्व योजना भारत सरकारतर्फे चालवल्या जात असल्यामुळे तुम्ही गुंतवलेले पैसे बुडण्याचा धोका नसतो. याच पार्श्वभूमीवर आपण भारत सरकारच्या अशा चार योजना जाणून घेऊया, ज्या सुरक्षित तर आहेतच, पण गुंतवलेल्या पैशावर नफा देखील चांगला देतात. पहिलं बघा कोणता आहे, पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम. यातील पहिल्या क्रमांकाची योजना आहे पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम. या योजनेअंतर्गत फक्त पाचशे रुपये जमा करून तुम्हाला खाते खोलता येऊ शकते. आर्थिक वर्षे संपेपर्यंत तुम्ही या खात्यात पाचशे रुपयांपर्यंत रक्कम वाढवली नाही तर पोस्ट ऑफिस तर्फे मेंटेनन्स चार्जच्या रूपात पन्नास रुपये कापले जातात. तुमच्या या खात्यातील जमा रक्कम जेव्हा शून्य होते तेव्हा हे खाते आपोआप बंद होते. पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम मध्ये गुंतवलेल्या रकमेवर वर्षाला चार टक्के रिटर्न्स मिळतात. इतर शासकीय योजनेच्या तुलनेत हे रिटर्न सर्वाधिक कमी आहे. दुसरा बघा कोणता आहे, नॅशनल सेव्हिंग टाइम डिपॉझिट. या योजनेअंतर्गत कोणतीही व्यक्ती किमान हजार रुपये आणि शंभर रुपयांच्या पटीत पैसे जमा करून आपले खाते खोलू शकतो. या योजनेत गुंतवणुकीची कोणतीही कमाल मर्यादा नाही. तुम्ही पैसे किती काळासाठी जमा केले आहेत त्यानुसार तुम्हाला व्याज मिळते. एका वर्षासाठी जमा केलेल्या रकमेवर गुंतवणूकदारांना सहा पॉईंट नऊ टक्के, दोन वर्षासाठी पैसे गुंतवल्यास सात टक्के, तीन वर्षासाठी पैसे गुंतवल्यास सात पॉईंट एक टक्के आणि पाच वर्षाच्या कालावधीसाठी गुंतवणूक केल्यास सात पॉईंट पाच टक्के व्याज मिळते. तिसरा बघा कोणता आहे, शेतकरी विकास पत्र योजना. कमीत कमी हजार आणि शंभरच्या पटीत गुंतवणूक करून तुम्ही या योजनेसाठी आपले खाते खोलू शकता. या योजनेतही जास्तीत जास्त पैसे गुंतवण्यावर कोणतीही मर्यादा नाही. या योजनेत जमा केलेल्या पैशावर वर्षाला सात पॉईंट पाच टक्के दराने चक्रवाढ मिळते. विशेष म्हणजे तुम्ही या योजनेत एकदा गुंतवलेले पैसे नऊ वर्षे सात महिन्यात थेट दुप्पट होते. चौथं बघा कोणतं आहे, सुकन्या समृद्धी योजना. कमीत कमी अडीचशे रुपये तर जास्तीत जास्त दीड लाख रुपये जमा करून सुकन्या समृद्धी योजनेत खाते उघडता येते. या योजनेअंतर्गत जमा केलेल्या पैशावर तब्बल आठ पॉईंट दोन टक्क्यांनी व्याज दिले जाते. तर मंडळी, I hope तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.